MaharashtraLokNews channel.
परमपुज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपुर येथे दिनांक 18 मे 2025 ला होत असलेल्या निवडणुकीत सत्यवादाचे महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या विचारांवर चालणारे आणि संपूर्ण सेवकांना महान त्यागी बाबा जुमदेवजी विचार पटवून सांगणारे व दिलेल्या शब्दावर ठामपणे उभे राहणारे बाबांचे सेवक राऊत काकाजी, सुनकुसरे काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या उगवता सूर्य या पॅनलला मतदान करा, असे आवाहन बाबाचे सेवक गीतकार नागेश दादा शरणागत यांनी केले आहे. कार्यकारी सहसंपादक हेमराज शरणागत, भंडारा जिल्हा.
नमस्कार सेवक बांधवांनो, मी नागेश शरणागत. मी आज माझं मत कुठं आहे हा मी स्पष्टपणे सांगणार आहो आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त सेवकांपर्यंत पोहोचविण्याचं कार्य तुम्ही करावं, माझ्यापेक्षा जास्त तुम्ही करावं, कारण की या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक घरापर्यंत जाऊ शकतो. आज असा एकही सेवकाचा घर नसेल, अचानकच एखादा सेवक असेल की ज्याच्याकडे यूट्यूब, व्हॉट्सअप, फेसबुक ही साधन नसेल. म्हणून हा माझा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त सेवकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून मी माझं मत का म्हणून आदर्श पॅनल, एकता आदर्श पॅनलला च्या जो निवडणूक चिन्ह आहे सूर्य, या सूर्यला मी का म्हणून मतदान करत आहे. तर चला वळूया. माझं मत उगवता सूर्य म्हणजेच आदर्श एकता पॅनलला का म्हणून, तर मार्गाची शिकवण व शिस्त वाचवण्यासाठी. माझं मत उगवता सूर्यला का म्हणून, तर मानव धर्माचा प्रचार प्रसार वाढवण्यासाठी. माझं मत उगवता सूर्य आदर्श पॅनलला का म्हणून, तर भगवत कार्य सतत सुरू राहिल्या पाहिजे यासाठी. माझं मत उगवता सूर्याला का म्हणून, तर त्यागाच्या हवन कार्याची जी जी बैठक बंद झालेली आहे, त्यागाच्या हवन कार्याची जी बैठक बंद झाली आहे तिला सुरू ठेवण्यासाठी. माझं मत आदर्श एकता पॅनलला का म्हणून, तर उगवता सूर्याला का म्हणून मी मत करत आहे, तर सेवक सेवकात प्रेमाचे नाते तयार करण्यासाठी. सेवक सेवकात प्रेमाचे नाते तयार करण्यासाठी, जो आज सेवका सेवकात वाद आहे त्या वादाला कमी करून सेवक सेवकात प्रेम निर्माण व्हावं यासाठी. माझं मत उगवता सूर्य ला का म्हणून, तर सेवक सेवकात व मार्गदर्शकात एकरूपता यावं यासाठी, एकरूपता यावं यासाठी, सर्व समान असावं यासाठी, योग्य सेवकांना मार्ग मिळावं यासाठी माझं मत उगवता सूर्यला. मी उगवता सूर्याला का म्हणून मतदान करत आहे, मी का म्हणून करावं, तर मंडळात सेवकांचा समान हक्क आहे हे दाखविण्यासाठी.
माझं मत आदर्श पॅनल उगवता सूर्यला का म्हणून देत आहे, तर भवन हा सेवकांचाच आहे, भवन हा सेवकांचाच आहे हे दाखविण्यासाठी. कारण याच्यापूर्वी भवन आमच्यासाठी आहे, पण आम्ही त्या ठिकाणी राहू शकत नव्हतो. हे सत्य घटना आहे. सेवकाला राहायला जागा नव्हती, पण त्या काळामध्ये बाहेरच्या लोकांना स्थान मिळालं, पण आपल्या सेवकांना स्थान मिळालं नाही. माझं मत आदर्श एकता पॅनलच्या उगवत्या सूर्याला का म्हणून, तर मार्गदर्शक सेवक मंडळ हा एकच स्वरूप आहे मानव धर्माला पुढं वाढविण्यासाठी. माझं मत आदर्श एकता पॅनल उगवता सूर्याला का म्हणून, तर 10 ते 16, जो माझ्या माहितीप्रमाणे 10 ते 16 संस्था निर्माण झाल्या आहेत, मंडळ सोडून 10 ते 16 संस्था जो निर्माण झाल्या आहेत, त्या संस्था पुढे वाढायला नको, त्या संस्था पुढे वाढायला नको, कुठंतरी आळा पडावं. जो सेवक भबरा भान होत आहे त्या सर्व सेवकांना याच ठिकाणी थांबून राहावं, सर्व जुळून राहावं. 10 ते 16 संस्था झाल्या, अशा संस्था वाढायला नको, या काहीतरी या गोष्टींना आळा पडावं, यासाठी माझं मत उगवता सूर्याला, आदर्श एकता पॅनलला. माझं मत उगवता सूर्याला का म्हणून, तर मंडळाचे कारभार व दान स्वरूपात आलेली देणगी, मंडळाचे कारभार व दान स्वरूपात आलेली देणगी उघड रूपे, म्हणजे उघड रूपे म्हणजे पारदर्शक, म्हणजे असे आपल्या समोर असावी, उघडपणे असावी, यासाठी माझं मत उगवता सूर्याला. माझं मत उगवता सूर्याला का म्हणून, तर मंडळाचे व सेवकांचे हित साधण्यासाठी. शेवटचं पर्याय आहे आपलं, आपलं मंडळाचं हित, सेवकांचं हित जर साधायचं आहे आणि ह्या सर्व जो एकामेकाचा द्वेष आहे, एकामेकासोबत फाटाफुटी आहे, भावाभावाचा शत्रू आहे, या बहीण भावाच्या घरी जात नाही, भाऊ भावाच्या घरी जात नाही, असे जो मतभेद निर्माण झालेले आहेत, या सर्व मतभेदांना आळा घालण्यासाठी माझं मत उगवता सूर्यला. आणि तुम्ही सुद्धा विचार करा, जर तुम्हाला मार्गाचा भविष्य वाचवायचा आहे, जो मार्ग चुकीच्या दिशेने जाण्याचा नेण्याचा प्रयत्न करत आहे, आजपर्यंत जे 10 वर्षांनी 22 वर्षांनी ज्यांनी राज केलं, त्यातून हे जो शेवटच्या 10तून 5 गेले आणि या 5 वर्षाच्या नंतर 1925 पर्यंत जो मार्गाची दिशा आहे, आज मार्गाची दिशा, मार्गाचा सेवक वेगळ्या दिशेने वागत आहे आणि वेगळ्या दिशेने जात आहे. म्हणून यांना कुठंतरी थांबवण्यासाठी माझं मत उगवता सूर्याला. आणि माझे दोन हाताची विनंती आहे, माझी दोन हाताची विनंती आहे की तुमचंही मत माझ्या मताने नाही, पण तुम्ही मनाने, डोक्याने आणि मनाने विचार करा, तुमचंही मत उगवता सूर्याला पाहिजे. आणि बाबांनी आपल्याला दोनच जाती सांगितल्या आहेत, नर आणि नारी, सेवक आणि सेविका. या ठिकाणी कुणी पवार नाही, कुणी ढिवर नाही, कुणी कुणबी नाही, कुणी तेली नाही, कुणी महार नाही, कुणी चमार नाही, कुणी वाळई नाही, कुणी काही नाही. या ठिकाणी फक्त बाबांनी जर विचार केला असता की मी कोष्टी समाजाचा आहे आणि मी कोष्टी समाजाच्याच लोकांना हा मार्ग देईन, तर ही कृपा आम्हा इतर दुःखी लोकांपर्यंत, अशा दुःखी कुटुंबापर्यंत पोहोचली नसती. आणि म्हणून बाबांनी सांगितलं आहे की या समाजात फक्त दोनच जाती आहेत, नर आणि नारी, सेवक आणि सेविका. आणि सेवक आणि सेविका या जातींना जर वाचवायचं आहे, यांचा संबंध जोडून ठेवायचा आहे, प्रेम टिकवून ठेवायचं आहे, तर तुम्हाला व मला, माझं मत तर सूर्याला आहे, उगवता सूर्याला आहे, आदर्श एकता पॅनलला आहे. माझी दोन हाताची विनंती आहे पुन्हा एकदा की तुम्ही सुद्धा उगवता सूर्य आदर्श एकता पॅनलला यावेळेस आपलं मत देऊन विजय करावं, इतकीच अपेक्षा बाळगतो. आणि हाच माझा तुमच्यापर्यंत निरोप आहे. उगवता सूर्य, उगवता सूर्य, उगवता सूर्य. नमस्कार.